आवड जोपासण्यास वयाचा आकडा मध्ये येऊ नये असे म्हणतात. वयाच्या कोणत्याही टप्प्यात कोणतीही आवड पूर्ण करण्यास मानवी इच्छा मारू नये, तसेच नवीन गोष्ट शिकण्यापासूनही पाठी राहू नये असे म्हणतात. आधीच्या काळात पुरुष असो वा स्त्री, संसाराच्या धावपळीत अनेकांना त्यांच्या मनात असलेल्या खूप गोष्टी करण्यास राहून गेल्या होत्या. सोशल मीडियावरही आपल्याला अनेक आजी आजोबांचे विविध व्हिडिओ व्हायरल झालेले पाहायला मिळतात. त्यातून त्यांची आवड जोपासताना आपण देखील पाहिले असेल. सध्या सोशल मीडियावर एका आजीचा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे. नक्की काय विशेष आहे या व्हायरल व्हिडिओत, चला तर मग आपण जाणून घेऊया. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत तुम्हाला दिसते की एक आजी आपल्या कुटुंबियांसोबत समुद्रकिनारी फिरायला आली आहे. यात आजीने गुलाबी रंगाचे लुगडं नेसलेले आहे. आजी समुद्रकिनारी फिरण्याचा आनंद घेत आहेत, मात्र ती नवीन गोष्ट शिकण्यासाठीही उत्सुक दिसत आहे. तिच्या हातात आपल्याला कॅमेरा दिसत आहे. खास गोष्ट म्हणजे आजी तिच्या समोर असलेल्या व्यक्तींचा फोटो देखील काढत आहे. Viral video social media platform इंस्टाग्रामवरील at गावाकडची गोष्ट या अकाउंटवर पोस्ट करण्यात आला आहे. व्हायरल व्हिडिओ गणपतीपुळेचा असल्याचे समजत आहे. याआधीही एका आजोबाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये त्यांनी वयाचे बंधन मोडून मनमोकळेपणाने डान्स केला होता. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पोस्ट होताच हजारोंच्या घरात व्हिडिओला लाईक्स मिळाले आहेत. तसेच विविध सोशल मीडियावर आजींचा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आजीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. एका युजरने लिहिलं आहे की लय भारी माऊली, तर आणखी युजर्सने हार्ट्स इमोजी पाठवले आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर.